नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की झेडपी भरती संदर्भात. बघा मित्रांनो, जिल्हा परिषद भरती संदर्भात नवीन प्रेस नोट या ठिकाणी आलेली आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर देखील करून घ्या आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, पाहू शकता झेडपी भरतीची या ठिकाणी प्रेस नोट आलेली आहे. 2 दिवसांवर तुमच्या परीक्षा येऊन ठेपलेल्या आहेत. त्यामध्ये ही प्रेस नोट काय त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी आपण प्रेस नोटवर आलेलो आहोत. पाहू शकता बघा, प्रेस नोट आहे जिल्हा परिषद गडचिरोली अंतर्गत आरोग्यसेवक महिला, आरोग्यसेवक पुरुष 40%, आरोग्यसेवक पुरुष 50%, अंगणवाडी पर्यवेक्षिका या पेसा संवर्गातील बिगर पेसा क्षेत्रात रिक्त असलेली पदे भरण्याकरता IBPS कंपनीकडून दिनांक 18 जुलै 2024 ते 30 जुलै 2024 या कालावधीमध्ये परीक्षा घेण्यात येणार आहे. सदर परीक्षेच्या प्रवेशपत्राकरिता डाउनलोड लिंक व परीक्षेकरता असणाऱ्या सूचनांची माहिती पुस्तिका जिल्हा परिषद गडचिरोलीच्या ऑफिशियल संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. उमेदवारांनी प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यावे व त्यावरील सूचनांचे काटेकोरपणे पालन करून दिलेल्या परीक्षा केंद्रांवर नियोजित वेळी व दिवशी स्वखर्चाने हजर राहावे. तर बघा, पाहू शकता या ठिकाणी आपण जर पाहिलं तर बघा या ठिकाणी सहीनिशी म्हणजेच या ठिकाणी सदस्य जिल्हा निवड समिती तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या सहीनिशी हे प्रेस नोट जी आहे ती काढण्यात आलेली आहे. तर अतिशय महत्त्वाची होती. 18 जुलैपासून तुमच्या परीक्षा सुरू होणार आहेत, म्हणजे जवळपास 2 दिवसांवर तुमच्या परीक्षा येऊन ठेपलेल्या आहेत. 18 जुलै ते 30 जुलै दरम्यानमध्ये तुमच्या ज्या काही पेसा संवर्गातील बिगर पेसा क्षेत्रात रिक्त असलेली जी काही पदं आहेत ते पदं भरण्यासाठीची हे परीक्षा या ठिकाणी होत आहेत. पेसाच्या ज्या काही परीक्षा आहेत तर त्या संदर्भात माननीय सुप्रीम कोर्टामध्ये केस पेंडिंगवर आहे, त्यामध्ये जी काही सुनावणी होईल त्यानंतर तो निर्णय घेतला जाईल. आता बघा, बिगर पेसा क्षेत्रातील जे काही पद आहेत त्या पदांच्या या परीक्षा ह्या होत आहेत. तर अशा पद्धतीची अपडेट होती. अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.